नंदुरबार शहरात पोलिसांची मोठी कारवाई, दोन गुन्हे उघड, एक हद्दपार आरोपी गजाआड. नंदुरबार शहरात घरफोडी आणि पैसे हिसकवण्याच्या दोन गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले असून एका हद्दपार इसमाविरुद्ध ही कारवाई करण्यात आली. घरफोडी प्रकरण, दोन आरोपींना अटक. बारा जुलै रोजी दाखल गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सव्वीस दोन हजार पंचवीसनुसार भारतीय दंड विधान कलम तीनशे एकतीस तीन चार अंतर्गत घरफोडी प्रकरणात आरोपी देवकृष्णा विशाल घमंडे वय वीस वर्ष व राज सुनील घासीकर वय एकोणीस वर्ष, दोघेही राहणार कंजरवाडा यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून गुन्हे शोध पथकाने आरोपींना पकडून विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सध्या पुढील तपास सुरू आहे. पैसे हिसकवण्याचा गुन्हा आरोपीने दिली कबुली. गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बारा दोन हजार पंचवीस दिनांक पाच जुलै रोजी दाखल करण्यात आलेल्या या प्रकरणात विपुल रामचंद्र कासारे वय तेवीस वर्ष राहणार गोकुळधाम सोसायटी याने चार जुलै रोजी बालाजी केक शॉपजवळ एका व्यक्तीकडील रोख रक्कम जबरदस्तीने हिसकावल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी गोपनीय माहिती व पुराव्यांच्या आधारे त्याला ताब्यात घेऊन अटक केली असून तपास प्रगतीपथावर आहे. हद्दपार असलेला इसम शहरात सापडला. आठ मे दोन हजार चोवीस रोजी दोन वर्षासाठी नंदुरबार जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेला पावबा भिकन आखाडे व एकोणतीस वर्ष राहणार सिद्ध गव्हाण हा पोलिसांना बसस्थानक परिसरात सापडला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे व उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या कारवाईत P S I Vikas Gunjal, head constable Deepak Bankar, Pankaj Mahale, constable Pravin Vasave, Kiran More व भगवान मुंडे यांचे मोलाचे योगदान होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.